अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र विधानमंडळाने हिवाळी अधिवेशन 2025 नागपूर तात्पुरती दिनदर्शिका जाहीर, वेळापत्रक जाहीर. पाहूया सविस्तर. 3 ऑक्टोबर 2025. समोर परिपत्रकसुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला तास सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या संसदीय कार्य विभागाने सन 2025च्या तृतीय हिवाळी अधिवेशनाची तात्पुरती दिनदर्शिका जाहीर केली आहे. हे अधिवेशन पारंपरिक पद्धतीनुसार नागपूर येथे 8 डिसेंबर 2025 रोजी सुरू होणार असून 19 डिसेंबर 2025पर्यंत चालणार आहे. अधिवेशनाचा कालावधी व कामकाज. 8 डिसेंबर 2025 सोमवारला अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे, सन 2025-26च्या पुरवण्या मागण्या सादर करणे, शासकीय कामकाज. 9 डिसेंबर 2025 मंगळवार शासकीय कामकाज, 10 डिसेंबर 2025 शासकीय कामकाज, पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान पहिला दिवस. 11 डिसेंबर 2025 गुरुवार शासकीय कामकाज, पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस. पुरवणी विनियोजक विधेयक 12 डिसेंबर 2025 शुक्रवारी शासकीय कामकाज, अशासकीय कामकाज 13 डिसेंबर 2025, 14 डिसेंबर 2025 रविवारी सुट्टी. 15 डिसेंबर 2025 सोमवार ते 18 डिसेंबर 2025 गुरुवार शासकीय कामकाज. 19 डिसेंबर 2025ला शुक्रवार शासकीय कामकाज, अशासकीय कामकाज. विधानसभा विधान परिषद समान स्वरूपाचे कामकाज. या अधिवेशनात विधानसभा विधान परिषदेत एकसारखे कामकाज हाती घेतले जाणार आहे. दोन्ही सभागृहामध्ये सुरुवातीला अध्यादेश मांडण्यात येतील. तसेच सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सादर करण्यात येणार आहेत. त्यानंतर पुरवणी मागण्यावर चर्चा, मतदान व पुरवणी विनियोजन विधेयक मांडण्यात येईल. शेवटच्या 2 दिवसात अशासकीय कामकाजाला प्राधान्य दिले जाईल. अधिवेशनाचे महत्त्व. नागपूर येथे दरवर्षी घेण्यात येणारे हिवाळी अधिवेशन हे राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. यावर्षी अधिवेशनात राज्याचे आर्थिक व्यवहार, पुरवणी मागण्या, शासनाचे प्रलंबित विषय तसेच विविध विभागीय प्रश्नांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. 8 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीत एकूण 10 कार्य दिवसाचे हे अधिवेशन होणार आहे. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन मंत्रालय विस्तार मुंबईचं एक 30 सप्टेंबर 2025चं हिवाळी अधिवेशन वेळापत्रकाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. अधिवेशन का ये टाइम टेबल सोमवार 8 दिसंबर 2025 से शुरू होने जा रहा है. 9 दिसंबर, 10, 11, 12, 13, 14, 13 और 14 को छुट्टी है. 15, 16, 17, 18, 19 दिसंबर 2025 तक ये अधिवेशन चलने वाला है. ये अधिवेशन नागपुर में है. अभी भी चैनल को नहीं है तो सब्सक्राइब करो, बेल आइकॉन को दबाओ.